नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व अकरासाठी जयपूर पिंक पॅन्थर संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी लीगचा अकरावा हंगाम एकदम रोमांचक होणार आहे आणि जयपूर पिंक पॅन्थर संघाने यंदाही दमदार कामगिरी करण्यासाठी जबरदस्त खेळाडूंनी आपला संघ सज्ज केला आहे. चला जाणून घेऊया यंदाच्या हंगामासाठी जयपूर पिंक पॅन्थर संघाने कोणते कोणते खेळाडू निवडले आहेत आणि त्यांच्या संघात या पर्वात कोणकोणते नवीन बदल करण्यात आले आहेत. चला पाहूया यंदाच्या हंगामात जयपूर पिंक पॅन्थर संघातील खेळाडू. जयपूर पिंक पॅन्थर संघात रेडर म्हणून अर्जुन देसवाल, श्रीकांत जाधव, अभिजित, विकास कंडोला, धरणीधरन, नवनीत, नीरज, अमीर, ऋतिक शर्मा, सोमबीर हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. जयपूर पिंक पॅन्थर संघात बचावपटू म्हणून अंकुश राठी, सुरजित सिंग, रेझा मीर बगेरी, अभिषेक केयस, लकी शर्मा, रवी कुमार, अमीर वाणी, नितीन कुमार, रोनक सिंग, मयांक मलिक व अर्पित हे खेळाडू आपल्याला बघायला मिळणार आहेत. संघाची रणनीती आणि संघाकडून असणाऱ्या अपेक्षा. यंदाच्या हंगामासाठी संघाचे प्रशिक्षक संजीव बालियान सर कोणती नवीन रणनीती तयार करणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये दोन विजेतेपद पटकावलेला हा संघ या हंगामात कशी कामगिरी करतो हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. चला पाहूया जयपूर पिंक पॅन्थर संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन काय असू शकते. राईट रेडर म्हणून अर्जुन देसवाल, राईट कव्हरला सुरजित सिंग, लेफ्ट कव्हरला रेझा मीर बगेरी, लेफ्ट रेडर म्हणून अनुभवी Shrikant Jadhav, left raider Vikas Kandola, right corner Lucky Sharma, left corner Ankush Rathi. या अनुभवी स्टार्टिंग सेवन सोबत जयपूर पिंक पॅन्थर्स या हंगामाची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, प्रो कबड्डी लीगचे दोन वेळा विजेतेपद मिळवणारा जयपूर पिंक पॅन्थर संघ यावर्षी विजेतेपद मिळवू शकेल? नक्की कमेंट्स करा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संघाच्या माहितीसोबत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.